लोकसभा निवडणुकीत रिपाईमुळे महायुतीच्या अनेक जागा निवडून आल्या आहेत, त्यामुळे आम्हाला दूर करून चालणार नाही. विधानसभा निवडणुकीत भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तीनही पक्षांच्या कोट्यातून आम्हाला प्रत्येकी 3-3 जागा द्याव्यात अशी आमची मागणी आहे, असं केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी छत्रपती संभाजीनगर येथे झालेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं आहे.
लोकार्पण सोहळा होईल. त्यामुळं ते काम आता चांगलं झालेलं आहे. बाकीचं आता या निवडणुका ज्या आलेल्या आहेत त्यामध्ये RPIला एक 8-10 जागा मिळाव्यात अशी आमची मागणी आहे. त्यामध्ये मराठवाड्यामधल्या फुलंब्रीची इथं जागा आहे, त्यानंतर कुठली जागा
पश्चिम औरंगाबाद पश्चिम आणि औरंगाबाद मध्य.
आपण ते मिळणार पाहिजे का?
नाही, तीन मार्ग आपण दिलेत त्यांच्याकडे.
औरंगाबाद पश्चिम आणि
मध्य मध्य.
हा ठीक आहे, औरंगाबाद पश्चिम मागून उपयोग नाही, ते आपल्या शिरसाटाची जागा आहे, त्यामुळं दुसरी औरंगाबाद पूर्वची जागा आहे, मध्य जागा आहे. त्यानंतर नांदेडमधली जागा आपली देगलूर आहे, रिझर्व्ह जागा आहे. बीड जिल्ह्यामधली केज जागा आहे, त्यानंतर जालन्यामधली बदनापूर आहे आणि धाराशिवमधली कळंब आहे.
जालन्यातली बदनापूर,
तर अशा जागा आहेत, त्याच्यामधल्या एक 2-3 जागा मला मिळाव्यात अशी आमची अपेक्षा आहे. आणि या निवडणुकीमध्ये नक्कीच महायुती सत्तेवर येईल असा मला विश्वास आहे. अनेक आघाड्या महाराष्ट्रामध्ये होत आहेत, एक तिसरी काय परिवर्तन शक्ती आघाडी झालेली आहे.
परिवर्तन शक्ती.